राम राम.
राम राम.
कुठून आले?
गेवराई.
गेवराई. आता कुठं निघाले?
मुंबई.
मुंबईला.
मुंबईला. मुंबईला काय काम काढावं?
आरक्षण.
आरक्षणासाठी.
मराठा आरक्षण.
भेटल का आरक्षण?
100% घेऊनच येणार.
आरक्षण भेटल.
हो.
आता तुम्ही काय केलं वाहनाचं आहे?
जुगाड केलाय आम्ही जायला.
जुगाड काय, मोटरसायकललाच ऑटो करून टाकला तुम्ही?
हा, मोटरसायकल वन.
पोलीसवाल्याने अडचण काही?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, काहीच नाही.
पकडापकडी काय नाही? बरं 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 मोटरसायकललाच बैलगाडी तयार केली.
हो.
बरं, जेवणाची याची तुमची व्यवस्था?
सगळं आता हे काय, आता येताना हे आम्हाला एक जणांनी भाकरीचं हे दिलंय, लोणचं दिलंय, बेसन वगैरे, चटणी वगैरे दिली.
सगळी व्यवस्थित.
हा, येताना सर्व लोक सोय करतात.
घराकडे काय नियोजन तुमचं घराकडचं?
घराकडचं आता आरक्षण भेटूस तर काही टेन्शन घेणार नाही आम्ही. सांगून आलो तर आलो तर आरक्षण घेऊनच येणार. सगळे काम धंदे सोडून दिले आम्ही गावाकडे. 8 दिवस लेट होईल कामाचं, काही नाही.
बरं, आता ह्या गाडीत तुम्ही तिघ जण चालले का?
नाही,
एक मोटरसायकल दोघं जण येते.
हा.
सामान हे ठेवण्यासाठी तुम्ही जुगाड केलं आपलं.
हो. जुगाड केलंय.
बैलगाडी अटॅच केली, छोटं छकडं आपलं.
हो.
बरं बरं, खूप चांगलं, खूप चांगलं. आरक्षण भेटू तर बरं बरं.
माघार नाही.
मनोज दादाने असं परवानगी दिली का तुम्हाला?
कोणाला ते म्हणले तुम्हाला जे करायचं ते करा, फक्त मुंबईला चला.
बरं बरं.
चला म्हणजे त्यांनी नाही बोललो पण आम्ही निघालो.
बरं बरं.
आमच्या सहखुशीना म्हणत दादा सगळं.
बरं बरं. सगळे मनोज दादा गेवराईमध्ये कोणतं गाव?
ते 7 महिने झाले लढत आहेत आम्ही. आम्हाला 8 दिवस बी नको.
आमचं सुरळेगाव.
आमच्यापासून 12 किलोमीटर अंतर आहे.